मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार असलेल्या कल्याण लोकसभेतून निवडणूक लढवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून कोण निवडणूक लढवणार याबाबत सस्पेन्स कायम असतानाच काल ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी स्वतःच ट्विट करत आपली उमेदवारी जाहीर केल्यानं कल्याण लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटात एकच गोंधळ उडाला होता. कल्याणमधून शिंदेंविरोधात निवडणूक लढवण्यासाठी अंधारे, केदार दिघे यांची नावं पुढे असताना पौळ यांनी आपली उमेदवारी स्वतःच जाहीर केली होती. मी कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहे, तसंच संधी दिल्याबद्दल पौळ यांनी उद्धव ठाकरेंसह त्यांच्या इतर नेत्यांचे आभार मानले होते. मुळात शिवसेनेत अशा प्रकारे स्वतःची उमेदवारी जाहीर करण्याचा प्रघात नाही. मात्र या ट्विटमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मात्र अखेर पौळ यांनी हे ट्विट डिलीट केलंय. तसंच पुन्हा एक ट्विट करत याबाबत स्पष्टीकरण दिलंय. आज परीक्षा संपल्या एकदाच्या, आता लोकसभा विधानसभेसाठी ऊर्जेनं कार्यरत, एप्रिल फुल. ही पोस्ट शुभचिंतक आणि विरोधकांना इतकी आवडली की 3 तासात 228 मिस कॉल्स आले. श्रीकांतच काय, आदरणीय साहेबांनी आदेश दिले तर मोदी साहेबांच्या विरोधात पण उमेदवारी अर्ज दाखल करेल. आम्ही साहेबांचा आदेश मानणारे कट्टर आणि निष्ठावंत, धोका देऊन पळून जाणारे गद्दार नाहीत. कशाला नाद करता आमच्या साहेबांचा, असं अयोध्या पौळ यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.